आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
इथे तोरंगण घाटामध्ये भांगेबाबाच्या जवळ काल एक ट्रकचा ब्रेक फेल झाल्यामुळे ट्रक खाली इथे घाटामध्ये गेलेला आहे आणि त्या ट्रकचे मालक आणि तो ड्रायव्हर रात्री या ठिकाणी मुक्कामी थांबलेले असताना त्यांची कार आपण ज्या ठिकाणी उभो आहोत त्याच ठिकाणी उभी होती, रस्त्याच्या बाजूला होती. परंतु आज पहाटे पुन्हा एक आयसर त्र्यंबक बाजूकडून आला आणि त्याचे सुद्धा ब्रेक न लागल्यामुळे या ठिकाणी तो ट्रकनी कारला धडक देऊन ती कार आणि आयसर दोन्ही खाली गेलेले आहेत आणि त्यामध्ये त्या ट्रकचा आयसरचा ड्रायव्हर आहे तो अडकलेला आहे, तो आता मयत झालेला आहे. अशी त्या अपघाताची आजची परिस्थिती आहे.
आत्ताची ब्रेकिंग बातमी समोर येते आहे. तोरंगण घाट बनतोय मृत्यूचा सापळा. विचित्र अपघात, दोन ट्रक आणि एक कार दरीत कोसळली. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा आणि राहा अपडेट. मोखाडा trimbkeshwar रस्त्यावरील मोखाडा हद्दीतील तोरंगण घाटातील भांगे बाबा उतारावरील एक तीव्र वळण असून त्या वळणावर अपघाताचे ते ठिकाण बनलेले आहे. एक दिवसाआड अपघात होत असल्याने या ठिकाणी असे चित्र दिसून आले आहे. परंतु एक असाच विचित्र अपघात यावेळी घडलेला असून रात्रीला एक आयशर ट्रक या दरीमध्ये कोसळल्यानंतर तो ट्रक काढण्यासाठी ट्रक मालक आपल्या स्विफ्ट कारमधून या ठिकाणी आले होते. यावेळी या वळणाच्या जागेवर आपली कार त्यांनी लावले असता अचानक वरून दुसरा आयशर ट्रक येऊन या कारसह दरीत कोसळला. यामुळे अगोदरच त्या दरीत कोसळलेल्या ट्रकवर ही दोन्ही ट्रके येऊन कारसह आदळली. यावेळी या ट्रकचा ट्रक चालक मुसा खान वय वर्ष 32 यांचा जागीच मृत्यू झाला असून मृतक मुसा खान यांचा मृतदेह ट्रक खाली फसल्याने अद्यापपर्यंत काढण्यात यश आलेले नाही. तरी मात्र पोलिसांच्या मदतीने प्रयत्न सुरूच असून तोरंगण घाटातील हे ठिकाण अतिशय महत्त्वपूर्ण धोकादायक असून या ठिकाणी नाशिकवरून येताना trimbkeshwarचा नंतर मोठा घाट सुरू होतो. यावेळी मोखाडा हद्द सुरू होताच एक तीव्र उतार येतो आणि त्या ठिकाणी येईपर्यंत वाहनाचे लायनर गरम आलेले असतात. तिथून खाली आल्यानंतर थेट उतार आणि जाग्यावर वळण असल्याने या ठिकाणी एका दिवसाआड अनेक अपघात घडत असतात. परंतु अशातच हा मोठा अपघात झाला असून एवढा मोठा अपघाती वळण असताना देखील या ठिकाणी धोक्याची सूचना देणारा कुठलाही फलक नसल्याचे सुद्धा दिसून येते. वाहनांचे ब्रेक फेल झाले असले तरी मात्र वाहन अडवण्यासाठी काही उपाययोजना कराव्या अशी सुद्धा मागणी आहे. या भागात वाहनांना विश्रांतीसाठी कुठेही जागा नाही. यामुळे खरं तर या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग विभागाने याबाबत मोठी उपाययोजना करून लोकांचे जीव वाचवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मात्र कित्येक वर्षानुवर्षे शेकडो अपघात आणि शेकडो जीव जाऊन सुद्धा याबाबत उपाययोजना होत नसेल तर मग उपाययोजना न करणाऱ्या विभागावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सुद्धा सर्वसामान्य करीत आहेत.
ब्युरो रिपोर्ट नितेश माळीसह Arun Shinde, Jee News Marathi, Trimbkeshwar, Mokhada, Palghar.